यस, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि तयारी तुमची चालू आहे आणि ॲक्च्युली मराठीचा तर पेपर झालेला आहेतच, परंतु इंग्रजीचा पेपर आता जवळ आलेला आहे आणि इंग्रजी विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क जर मिळवायचे असतील तर प्रत्येक घटक आपण नीट समजून घेतला पाहिजे. तर आज या सगळ्या महत्त्वाच्या घटकांमधला एक इम्पॉर्टंट घटक म्हणजे पोयमचं ॲप्रिशिएशन कसं लिहायचं, Appreciation of the poem. तर कसं आपण पोयमचं ॲप्रिशिएशन लिहून घेऊ शकतो आणि सगळ्या पोयमच्या संदर्भात आज आपण चर्चा करूयात. तर आजची व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार कारण असणार आहे कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या कुठून कशा डाउनलोड करायच्या हे सुद्धा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, नोट्स सुद्धा देणार आहे शेवटी, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. पटकन पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, हा जो घटक आहे appreciation of the of the poem, पोएमचं appreciation लिहित असताना लक्षात घ्या की या प्रश्नामध्ये पुस्तकातील क्वेश्चन नंबर ए मध्ये दिलेली कविता सोडून, कारण क्वेश्चन नंबर थ्री जो आहे त्याच्यामध्ये ए आणि बी असे दोन घटक असतात. ए मध्ये एक पोएम दिली जाते, ती फाईव्ह मार्क्सला असते, त्याच्यावर काही क्वेश्चन्स दिले जातात आणि बी जे आहे ती ए मध्ये जी काही पोएम दिली असेल ती सोडून तुम्हाला दुसरी एखादी पोएम बी मध्ये दिली जाईल, तिचं ॲप्रिशिएशन आपल्याला करायचं आहे. तर याच्यासाठी म्हणजे रसग्रहण, त्या कवितेचे रसग्रहण त्यासोबत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे करायचे आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला मुद्दे दिलेले असतील, त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला कवितेचं रसग्रहण करायचं आहे. त्या कवितेच्या विविध अंगांची, वैशिष्ट्यांची, घटकांची माहिती असणे आपल्याला आवश्यक आहे. कवितेचे रसग्रहण म्हणजे ॲप्रिशिएशन पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहावे, म्हणजे पॉईंटनुसार लिहावे आणि पाच मार्कांसाठी प्रश्न आहे. सगळ्या कवितांचे ॲप्रिशिएशन मी या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ओके, तर बघा या ठिकाणी हे अशा प्रकारे मुद्दे असतात. Read the given poem and write its appreciation with the help of given point. म्हणजे आता हे जे पॉईंट आहे त्याच्या आधारे ॲप्रिशिएशन म्हणजे टायटल. बघा प्रत्येक कविता जी आहे त्या कवितेचं टायटल तुम्हाला माहिती पाहिजे, कवितेचं नाव आणि त्याचबरोबर नेम ऑफ the poet, त्या कवितेचे पोएट कोण हे माहिती पाहिजे आणि प्रत्येक कवितेची रायमिंग स्कीम तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि जर नसेल तुम्ही पाठ केली तरी ही रायमिंग स्कीम कशी तयार करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच एकच लिहायचा असतो, मग प्रत्येक कवितेचा फिगर ऑफ स्पीच तुम्ही या ठिकाणी पाठ करून ठेवायचा. बाबा बाबा अ टीनेजर प्रेयर या कवितेच्या फिगर कवितेमध्ये कुठले फिगर ऑफ स्पीच आलेले आहेत, इफ या कवितेत कुठले फिगर ऑफ स्पीच आहेत, त्याचबरोबर इतर जी काही कविता असेल त्या सगळ्या कवितांमध्ये कुठले कुठले फिगर ऑफ स्पीच आहेत ते पाठ करून ठेवले पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघूयात. स्कीम आणि सेंट्रल आयडिया, थीम आणि सेंट्रल आयडिया जी आहे ती दोन तीन लाईनमध्ये लिहायची असते, ते दोन मार्काला. ॲक्च्युली इथे तुम्हाला तीन पैकी तीन मार्क पडू शकतात, या दोन पैकी तुम्हाला एक ते दीड मार्क मिळू शकतात, कारण इथं थोडीशी गडबड होऊ शकते. ठीक आहे, तर आता आपण एक कविता बघूयात. आता ही जी कविता आहे अ टीनेजर्स प्रेयर कवितेचं नाव आहे. Each day brings new beginning, decision I must make, I am the only one to choose the road that I will take. म्हणजे मला जो मार्ग, म्हणजे प्रत्येक दिवसाची सुरुवात नव्याने तर होतेच आणि माझ्या म्हणजे मला एक निर्णय घ्यायचा आहे की आयुष्यामध्ये ज्यावेळेस मी प्रत्येक दिवसाची सुरुवात करेल तर तो मार्ग माझा नेमका कुठला असणार आहे, तो निर्णय मला घ्यायचा आहे. आता ही कविता तुम्हाला माहिती आहे. आता या कवितेवरून कवितेचं अप्रिशिएशन कसं करायचं त्या संदर्भात इथे बघा. पहिली गोष्ट title teenagers prayer, name of poet J Morse आहे. आता रायमिंग स्कीम ही एबीसीबी कशी आली ते आपण बघूयात. रायमिंग स्कीम कशी बघायची बघा. पहिली गोष्ट शेवटचे शब्द समजून घ्या. आता इथं बघा, इथं शब्द काय बाबा, बिगिनिंग, ओके. इथं आहे मेक, इथं आहे चूज, इथं आहे टेक. आता बिगिनिंगला आपण ए म्हणू, बरोबर. आता ए नंतर बिगिनिंगला लगेच रायमिंग आहे का? कधी कधी पटकन रायमिंग असतो, कधी कधी नसतो. बिगिनिंगला हा मेक रायमिंग आहे का? नाहीये, म्हणून याला बी म्हटलं. आता ए आणि बी पैकी चूज म्हणजे ए बिगिनिंगला चूज राय रायमिंग आहे का? नाहीये. बिगिनिंगला मेक पण रायमिंग नाहीये, मग रायमिंग नाही. आता ह्या दोन्ही शब्दांना हा तिसरा शब्द पण रायमिंग नाहीये, म्हणून याला आपण सी म्हणू. समजा जर चूजच्या ऐवजी दुसरा कुठला एखादा शब्द असता जो बिगिनिंगला राईम असता तर मग इथं मी ए लिहिला असतं. आता हे तीनही शब्द कोणा एकमेकांना रायमिंग राईम नाहीयेत, म्हणून ए बी सी असं लिहिलं. आता टेक जो आहे तो टेक कोणाला राईम आहे, आहे का कोणाला? येस, टेक हा मेकला राईम आहे, म्हणून इथं लिहिलं बी. म्हणून काय आलं बाबा, ए बी सी बी ही रायमिंग स्कीम आली, बरोबर ना. म्हणजे बी म्हणजे मेकला टेक आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहिलं मेक टेक, टेकच्या ऐवजी मेकचा जो बी आहे तो लिहिला. समजा इथं टेकच्या ऐवजी बिगिनिंग वगैरे असतं तर मग बिगिनिंगला रायमिंग असतं तर मग इथं तो आपण तो ए लिहिला असता, किंवा या ठिकाणी सी ला जर रायमिंग असता तर या ठिकाणी आपण सी लिहिला असता, ठीक आहे. तसंच इथं बघा लाईफ, याला जर मी ए म्हटलं, सक्सेस हा बी आहे, दोघे एकमेकांना राईम नाहीये. हा रोड सुद्धा रायमिंग नाही, राईम नाहीये, म्हणून याला सी म्हणू. तीन शब्द एकमेकांना राईम नाहीये, पण सक्सेसला डिस्ट्रेस हा राईम आहे, म्हणून इथं बी येईल, म्हणून ए बी सी बी ही रायमिंग स्कीम या ठिकाणी येते. म्हणून इथं याची जी रायमिंग स्कीम आहे ती रायमिंग स्कीम आहे का काय म्हणू शकतो आपण बाबा, ए बी सी बी ही रायमिंग स्कीम रायमिंग स्कीम आहे. फ्युचर फिगर ऑफ स्पीच जे आहे अपॉस्ट्रॉफी आणि इन्व्हर्जन हे हे दोन फिगर ऑफ स्पीच या कवितेमध्ये वापरले गेलेले आहे. आता या कवितेची थीम असेल किंवा सेंट्रल आयडिया आहे ती नेमकी कशी लिहायची बघा. या कवितेच्या माध्यमातून जो काही संदेश आहे दिलेला आहे तो आपल्याला इथे लिहायचा आहे. काय सांगितलं या कवितेमध्ये ते लिहिणं गरजेचं आहे. बघा, the theme of the poem is teenagers dilemma about making the right decision. म्हणजे एक लहान मुलगा जो आहे त्या मुलाचा तो डिलेमा आहे, लहान मुलांचा म्हणजे टीनेजर्स जे वयामध्ये येणारी, किशोरवयीन मुलं आहेत, तर त्यांचा डिलेमा आहे, त्यांच्या मनामध्ये एक गोंधळ निर्माण झालेला आहे की बाबा मला माझ्या आयुष्याचा मार्ग निवडायचा आहे, तर तुम्ही नेमका कुठला मार्ग निव निवडू, नेमकं कुठे जाऊ, हा एक प्रश्न त्या मुलांना पडलेला आहे, त्या मुलाला पडलेला आहे किंवा आपल्यासारख्या मुलांना पडलेला असतो. तर हा एक डिलेमा आहे की राईट डिसिजन, योग्य निर्णय मला घ्यायचा आहे, मग नेमका काय निर्णय घेऊ, या विवंचनेमध्ये तो मुलगा तो ती मुलं पडलेली आहेत असं आपण म्हणू म्हणू. The responsibility of choice falls fully on him. आता जे चॉईस आहे म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी जी आहे, जो मार्ग निवडायचा आहे, म्हणजे मला माझ्या आयुष्यात कुठं जायचं आहे तो मार्ग निवडा निवडण्याची जबाबदारी ही पूर्णपणे त्या मुलावरच आहे. तो म्हणतो की मलाच माझा निर्णय घ्यायचा आहे, I can choose to take road, ज्या मार्गाने मला जायचं तो मार्ग मलाच निवडायचा आहे, म्हणजे तो मार्ग पण या मुलाला निवडायचा आहे. A wrong decision may ruin the whole life, म्हणजे जो चुकीचा जो डिसिजन आहे तो लाईफ पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकतो. Hence the teenagers in the poem, म्हणून या कवितेमध्ये जो टीनेजर्स आहे तो काय करतोय, प्रे टू गॉड, तो देवाला प्रार्थना करतोय की his help and guidance, म्हणजे देवाला प्रार्थना करतोय की मला मदत कर, मला गाईड गाईड कर, मला गायडन्स कर. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या शब्दामध्ये ही सेंट्रल आयडिया किंवा ही थीम जी आहे ती तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे आपण ह्या पोयमचं किंवा कुठल्याही पोयमचं अप्रिशिएशन आपल्याला करता आलं पाहिजे. आता यानंतर पुढे एक पोयम आहे, आता बास्केट फुल ऑफ मूनलाईट ही कविता जर तुम्ही बघितली, आता इथं पूर्ण कविता आता मी या ठिकाणी लिहिलेली नाहीये. तर बघा टायटल काय बाबा, title of the poem basket full of moonlight moonlight, name of the poet कोण आहे बाबा, सुनील शर्मा आहे. रायमिंग स्कीम काय बाबा, there are no rhyming scheme in the poem, this poem is a free verse. तर ही पोयम असेल किंवा इतर काही ज्या पोएम्स आहेत तर त्या फ्री वर्समध्ये सुद्धा आहेत, मुक्त छंदातल्या कविता आहेत. याच्यामध्ये फिगर ऑफ स्पीच कुठले वापरले आहेत, रिपिटेशन, ॲलिटरेशन, ॲपस्ट्रॉफी. ॲपस्ट्रॉफी खूप साऱ्या कवितांमध्ये वापरला गेलेला आहे, त्याच्यामुळं हा जो आहे तो तुम्ही बऱ्याच ठिकाणी लिहू शकता. आणि सेंट्रल आयडिया काय बाबा, इथं तुम्हाला माहिती आहे की बास्केट फुल ऑफ मूनलाईट या कवितेमध्ये त्या मुलाचे वडील जे आहेत ते बाहेरगावी म्हणजे गावाच्या बाहेर जे शहर आहे, गावापासून लांब आहे, त्या शहरामध्ये कामाला आहेत. आणि संध्याकाळी येत असताना ज्यावेळेस ते कामावरून येत असतात संध्याकाळी, त्यावेळेस तो रस्ता जो आहे तो अंधकारमय असतो, त्या रस्त्यामध्ये सापं असतात, विंचू असतात अतिशय, आणि त्या रस्त्यावरती लाईटसुद्धा नाही आहेत. तर मग या अंधाराच्या मार्गामध्ये प्रकाश पाडण्याच्या दृष्टिकोनातून बास्केट फुल ऑफ मूनलाईट, मग तो चंद्राला म्हणतो की मला म्हणजे लाईट दे बाबा, म्हणजे मून लाईट दे, तुझा प्रकाश दे थोडासा मला, म्हणजे बास्केटमध्ये भरेल असा, म्हणजे जेणेकरून तो जो प्रकाश आहे तो मी तो सगळा प्रकाश जो आहे तो त्या रस्त्यावरती पेरेल आणि रस्त्यावरती पेरल्यामुळं माझ्या वडिलांना यायला जायला उजेड मिळेल. अशा प्रकारची ती साधारणतः कविता आहे. आता मी काही इंग्लिश टीचर नाही आहे, तरी पण मी थोडीशी समजून घेऊन तुमच्यासोबत शेअर करतोय. बघा थीम आणि सेंट्रल आयडिया काय याच्यामध्ये बघा, central idea of the poem is the Loneliness of the child of a child in a remote village untouched by modern amenities. म्हणजे एका रिमोट म्हणजे अतिशय रिमोट म्हणजे अतिशय दुर्गम भागातलं जे काही विलेज आहे त्या मुलाचा जो एकांतपणा जो आहे तो या ठिकाणी दाखवलेला आहे. The child is too far from the modern urban लाईफपासून तो खूप लांब आहे. That even his remedy for the blight of his village seems quite innocent and plain. तर इथं या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठ करून जाव्या लागतील. तर बाकीच्या पोयमचं जे आहे अप्रिशिएशन तुम्हाला इथं दिसेल. मी थोडासा बाजूला होतो जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघता येतील. बघा या ठिकाणी या बघून घ्या सगळ्या गोष्टी. मी याचे स्क्रीनशॉट तुमच्यासोबत शेअर करतो. आता एकंदरीत एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यांचे जर का तुम्हाला नोट्स हव्या असतील तर या नोट्स मी तुम्हाला अवेलेबल करून देतो. या नोट्स तुम्हाला कुठून कशा मिळतील ते तुम्हाला सांगतो. या जर तुम्हाला नोट्स हव्या असतील तर काय करायचंय तर ते सुद्धा तुम्हाला सांगतो, कारण नोट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्हाला फिगर ऑफ स्पीचच्या नोट हव्या असतील, सॉरी अप्रिशिएशनच्या नोट्स हव्या असतील, आता अप्रिशिएशनच्याच नाही तर अप्रिशिएशन ऑफ the पोएमच्याच नाही तर सर्व प्रकारच्या नोट्स, म्हणजे तुमच्या रायटिंग स्किलपासून, तुमच्या कवितेवरचे जे प्रश्न असतात त्याच्यापासून, पॅसेजवरचे प्रश्न असतील किंवा लँग्वेज स्टडी असतील, या सगळ्यांच्या नोट्स आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहेत. तर ह्या नोट्स मी तुम्हाला आता कुठून कशा डाउनलोड करायच्या हे सांगतो आणि मी प्रत्येक वेळेस बऱ्याचदा या नोट्स डाउनलोड कशा करायच्या ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आज पुन्हा एकदा मी या नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला कशा डाउनलोड करायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला गुगलवरती जावं लागेल आणि गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन तुम्ही काय टाईप करायचं, एक मिनिट तुम्हाला दिसतंय का सगळं व्यवस्थित बघू द्या. गुगलवरती जाऊन तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका. तर जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका बघा खाली आलं, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं. तर इथे क्लिक केल्यावर तुम्हाला काय मिळेल की बोर्डाला आतापर्यंत आलेल्या ज्या काही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहेत, सर्व प्रश्नपत्रिका त्या मिळतील आणि इंग्लिशच्या नोट्स सुद्धा मिळतील. तर त्या सांगतो तुम्हाला कशा डाउनलोड करायच्या. जुन्या प्रश्नपत्रिकांवरती जर तुम्ही गेलात तर इथे गेल्यानंतर काय होईल की बघा इथे खाली तुम्हाला मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे. तर इंग्रजीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करायच्या असेल तर इथं क्लिक करून आपण इथे कुठेही क्लिक करून तुम्हाला तुम्हाला जी हवी ती प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला इंग्लिश विषयाच्या नोट्स हव्या असतील ज्याच्यामध्ये अप्रिशिएशन असेल सर्व पोएमचं, त्यासाठी नोट्समध्ये जायचं. इथे तुमच्या मोबाईलमध्ये कदाचित उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक करायचं, तिथं तुम्हाला नोट्स दिसेल. आणि त्याच्यामध्ये I am P नोट्समध्ये जर तुम्ही गेलात तर I am P नोट्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे इंग्रजी विषयाच्या आणि इतर सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला बघायला मिळतील. आता थोडासा नेट स्लो चालू आहे पण ठीक आहे. बघा इंग्लिशच्या नोट्स, इंग्लिशवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं तुम्हाला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स मिळतील आणि याच्यामध्ये खाली असेल मला तर वाटतंय पोएमचं जे काही अप्रिशिएशन आहे ते या ठिकाणी इथे असेल, तुम्हाला इथे खाली दिसेल. आपण जरा चेक करू.
ओके, हे कवितेवरचे प्रश्न आणि बघा सगळ्या कवितांचं या ठिकाणी अप्रिशिएशन आहे. हे जे काही नोट्स आहेत या नोट्स तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता इथून. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या नोट्स तुम्हाला डाउनलोड करता येतील. तर मित्रांनो आजची चर्चा जी आहे ती आजची चर्चा इथंच थांबवतो मी. तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबू. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणखी एक इम्पॉर्टंट गुड न्यूज तुम्हाला सांगू इच्छितो की बघा मित्रांनो, तुम्हाला गणित विषय खूप अवघड जात असेल. आता बऱ्याच मुलांना गणित विषय खूप अवघड जातो. आता एक मिनिट आपण त्याच्यासाठी जरा थोडंसं व्यवस्थित चर्चा करूयात इथे, एकच मिनिट फक्त. हां बघा या ठिकाणी याला जरा याचा जरा कलर बदलू आपण, ठीक आहे राहू द्या. समजा गणित विषय तुम्हाला अवघड जातोय आणि बऱ्याच मुलांना गणित विषय अवघड जातो, तर ह्या गणितामध्ये जर का तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर खूप इम्पॉर्टंट गणित जे आहे, महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला गणिताच्या हव्या असतील, त्याचबरोबर जुन्या जुने ज्या जुन्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यातले काही प्रश्न तुम्ही नीट समजून घेतलेले हवे असतील आणि इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओज तुमच्याजवळ असायला हव्यात. तर या अनुषंगाने आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट कोर्स आपण बनवलेला आहे आपल्या वेबसाईटवरती. आणि आपल्या वेबसाईटचं नाव काय, Creative Math Marathi. Math Marathi या वेबसाईटवरती तुमच्यासाठी गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओज आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये काय की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न त्या व्हिडिओजमध्ये आहेत आणि काही महत्त्वाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला गणिताच्या तिथं बघायला मिळतील आणि त्या कोर्सचा अभ्यास केल्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळतील. आता हा कोर्स कितीला आहे, चारशे नव्याण्णव रुपयाला कोर्स आहे, पण बोर्डाची परीक्षा जवळ आले म्हणून ह्या कोर्स आता आपण सध्या तुम्हाला नव्याण्णव रुपयाला देतोय. म्हणजे खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे, खूप कमी किमतीमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळं हा जो कोर्स आहे तुम्ही लवकर परचेस करा, किंमत वाढण्याच्या आधी परचेस करा, कारण नव्याण्णव रुपये तुमच्यासाठी खूप नाही आहेत. त्यामुळे नाईन्टी नाईन रुपीजचा हा कोर्स परचेस करा आणि गणिताचा सुद्धा अभ्यास चांगला करा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.